जून महिना संपायला आला असूनही अद्यापही दमदार पाऊस झाला नाही. त्यामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील धरणातील जलसाठ्यांची स्थिती चिंताजनक आहे. जिल्ह्यातील एकूण 8 मध्यम व 2 मोठ्या प्रकल्पात केवळ 25.39% जलसाठा शिल्लक आहे. जुलै महिन्याच्या प्रारंभी पाऊस न पडल्यास सिंचन व पिण्याच्या पाण्याचे दुर्भिक्ष्य उद्भवण्याची शक्यता आहे. चंद्रपूर शहराला पाणीपुरवठा होणाऱ्या इरई धरणात केवळ 33.22% जलसाठा शिल्लक आहे. इतर धरणाची स्थिती फारशी चांगली नाही. जिल्ह्यात असोलामेंढा व इरई असे 2 मोठे प्रकल्प आहे. असोलामेंढा प्रकल्पात केवळ 24.2% जलसाठा आहे. मागील वर्षी येथे 35.2 दलघमी जलसाठा होता. तर इरई धरणामध्ये सद्यस्थितीत केवळ 33.22% जलसाठा आहे. मागील वर्षी इरई धरणात 25 जूनपर्यंत 55.601 दलघमी जलसाठा होता. जिल्ह्यात 8 मध्यम प्रकल्प आहे. घोडाझरी प्रकल्पामध्ये 9.4%, नलेश्वर 13.83% तर चंदई प्रकल्प अद्यापही कोरडाच आहे. चारगाव धरणात 29.34%, अंमलनाला प्रकल्पात 21.23%, लभानसराड 20.20%, पकडीगुड्डम 11.19% आणि डोंगरवा प्रकल्पामध्ये 38.91% जलसाठा शिल्लक आहे. धरणातील जलसाठ्यांची स्थिती पाहता सिंचनाबरोबर पिण्याच्या पाण्याचे संकट उद्भवण्याची शक्यता आहे. पावसाने दांडी मारल्याने जलसाठ्यात घट झाली आहे. तसेच दमदार पावसाअभावी खरीप हंगामातील पेरणी रखडल्या आहे. पेरणी योग्य अद्यापही पाऊस झाला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांसह नागरिकांना पावसाची प्रतीक्षा आहे.